सत्यकथा, हरवलेली दुचाकी आणि बाबांची कृपा. नागपूर जवळील एका गावातील तरुणाची ही खरी कहाणी आहे. तो मध्यमवर्गीय होता. रोज सकाळी आपल्या दुचाकीवर बसून कामाला जात असे. ती दुचाकीच त्याच्या संसाराचा आधार होती. एका दिवशी तो कामावर गेला. नेहमीसारखाच बाजारात दुचाकी लावली आणि आत गेला. परत आला तर दुचाकी गायब. डोळ्यात पाणी आले. आता घरी काय सांगू? कर्ज काढून घेतली होती. मुलांच्या शिक्षणासाठीही पैशांची तजवीज करायची आहे. आता सगळं कोसळलं. तो पूर्णपणे तुटला होता. 2 दिवस चौकशी केली, पोलीस स्टेशन गेला, बाजार फिरला, पण कुठेच काही मिळालं नाही. तिसऱ्या दिवशी निराश होऊन घरी परतला. संध्याकाळची प्रार्थना केली आणि जे घडले ते सगळं बाबाला सांगितलं आणि बाबाला म्हणाला, बाबा, दुचाकी हरवली आहे. माझ्या घरासाठी ती फार गरजेची आहे. मी काय करू? कुणाकडे जाऊ? आता आधार फक्त तुमचाच आहे. डोळ्यातले अश्रू वाहू लागले. तो काही वेळ शांत बसला. अंतःकरणातून त्याने मन मोकळं केलं. बाबांची लीला बघा. त्या तरुणाकडे त्यागच हवन होत आणि त्याच दिवशी पोलिसाच कॉल आल की या नंबरची गाडी तुमची आहे काय? आम्हाला ही गाडी मिळाली आहे, तुम्ही या ठिकाणी या आणि ही गाडी घेऊन जा. तब्बल 6 महिन्यानंतर ती गाडी त्या तरुणाला मिळाली. त्याच्या तोंडातून फक्त एवढंच बाहेर पडलं, बाबा, ही तुमचीच कृपा आहे. हरवलं होतं, पण तुमच्या मार्गात आलो आणि परत मिळालं. खरोखरच तुम्हीच रक्षण करता. सेवकांनो, तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटेल, परंतु ज्या सेवकांना काही अनुभव आले असेल आणि बाबांची श्रद्धा असेल त्यांनाच आपल्या बाबाची कलालीला खरी वाटेल. त्या दिवसापासून त्याचा विश्वास अजून दृढ झाला. सेवकांनो बघा, संकट कितीही मोठं असो, जेव्हा आपण खऱ्या श्रद्धेनं परमात्म्याला साद घालतो तेव्हा मार्ग नक्की सापडतो. बाबांची कृपा असेल तर हरवलेली.